लागतात. याचं कारण काय? त्याचं कारण धम्म. आणि जोपर्यंत तुम्ही धम्म आपल्या मुलांना देणार नाही, तोपर्यंत निश्चित आपल्याला शेवटच्या काळामध्ये ते योग पाहायला मिळणार नाही, एवढं मात्र निश्चित. धम्म जर तुम्ही तुमच्या मुलाला द्या, काही सांगायची गरज नाही, बाबा रे, मी म्हातारा झालो, माझी सेवा तू कर. त्याला ऑटोमॅटिक कळते. ते भंतेजीच्या मार्गदर्शनाखाली गेली 3 महिन्यामध्ये अतिशय सर्व भंतेजींनी आपल्याला पूज्य भंतेजी धम्मसेन यांच्या माध्यमातून ते आपल्याला सुद्धा ऐकायला मिळालं आहे. पूज्य भंते धम्मरक्षित यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या वाणीतून आपल्याला मिळालं, असं त्या सर्वांचे मी अगदी मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी ज्या ज्या सर्वांनी या ठिकाणी योगदान दिलं, अशा सर्वांचे मी आभार मानतो. या ठिकाणी JCB सुद्धा आली, त्या JCBने अगदी फार सुंदर आपल्या भागातला परिसर जो थोडासा घाणेरडा केलेला होता करून, ते सुद्धा त्यांनी योगदान करून हे दिलं, त्यांची मेहनत दिली, त्यांचं सुद्धा आभार मानतो. आता काही पुढील कार्यक्रम या ठिकाणी सर सांगणार आहे, परंतु एक दुपारी 3 वाजता अतिशय एक मंडळ या ठिकाणी येणार आहे, ते बाहेरगावून येणार आहे आणि त्यांचा बहारदार संगीताचा कार्यक्रम आपल्याला सर्वांना ऐकायचा आहे. त्याच्यामुळं आज दिवसभर असं समजून चला की आम्हाला दिवसभर कुठलंच काम करायचं नाही आणि आज पूर्ण दिवस हा कार्यक्रम आपल्याला या ठिकाणी ऐकायचा आहे. धम्माच्याच माध्यमातून तो सुद्धा एक कार्यक्रम आहे. म्हणून सर्वांची उपस्थिती, भोजन झाल्यानंतर 3 वाजता तो संघ या ठिकाणी येणार आहे, ते सुद्धा आपल्याला ऐकायचं आहे. त्यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी उपस्थित राहावं असे मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी भिक्षू संघाला आपल्याला सर्वांना दान, ज्यांना ज्यांना दान द्यायचं आहे त्यांनी सुद्धा दान करावं असं मी सर्वांना विनंती करतो. आणि हा समारोपीय कार्यक्रम विहार समितीच्या माध्यमातून, भिक्षू संघाच्या माध्यमातून इथेच संपला असं मी जाहीर करतो. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. पूर्ण वैभव नगरामध्ये आवाज गुंजला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान बुद्धांचा, भिक्षू संघाचा. जय भीम. Thank you.
घ्या, समोर राहणार, देतो काढू, अधिक काढतो.
आणि निश्चित चांगली एक सूचना केली ताईंनी की आता आपलं भिक्षूचं दान ज्या ज्या लोकांचं झालं असेल त्यांनी भोजनदान करावं, ज्यांना द्यायचं असेल त्यांनी द्यावं. पण सर्वात पहिले आपण सर्वांनी भोजनदान घ्यावे अशी मी आयोजकाच्या वतीने विनंती करतो.
हा, बघा मित्रांनो.